बुला
अच्छा.
टायगर उठना उठ उठला टायगर.
<laughs> उठला.
किकी आला जवळ. हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आता निघालो आहे Katraj Zoo जायला, है ना किकी? सो खूप दिवसाचं आमचं पोस्टपोन होत होतं आणि फायनली आम्ही आज चाललो आहे आणि घरचे आलेले आहे, आई आहे, मावशी आहे. सो आम्ही आता निघालो. किकीला काय बघायचं आहे? किकी कुठं चालली तू?
म्हणून गेला.
हा, किकीला बंदर बघायचं आहे. अजून काय बघायचं आहे?
ताती ताती ताती.
हा? हा? मोर, हाती.
हाती म्हटलं.
अजून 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 मोर, मोर. आणि मग नाचरे काय तू गाणं म्हणणार का मोरासाठी?
मोलाली
कोणतं गाणं म्हणणार?
नाची बोला मी बोला नाच
अच्छा, नाचरे मोरा.
ला बोला मी नाची बोला नाच नाच.
अच्छा, नाच. आणि टायगरला कोणतं गाणं म्हणून दाखवशील?
नाचिल मोरा.
सगळ्यांना नाचरे मोरा म्हणशील का? सो आम्ही पोचलो Rajiv Gandhi Zoological Park and Wildlife Research Centre कात्रजला. आज विकेंड आहे आणि खूप जास्त क्राऊड होता. आम्ही ऑलरेडी आम्हाला लेट पण झालं, आम्ही 4 वाजताच्या जवळपास पोचलो आणि क्लोजिंग टाईम 5चा आहे. सो बघू आता काय कसं होते. पण आम्ही लाईनमध्ये लागून तिकीट काढली. पण तिथे एक स्कॅनर पण आहे जिथे तुम्ही ऑनलाईन स्कॅन करून ऑनलाईन पण तिकीट बुक करू शकता. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असा मॅप दिसेल, इथे बघू शकता तुम्ही कुठले प्राणी कुठे आहे. सो त्यानुसार तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. सो याचा फोटो काढून घ्या आणि चला. सर आम्ही निघालो आहे नेक्स्ट जायला बॅटरी ऑपरेटर व्हेकलकडे. बट मे बी क्राऊड जास्त असल्यामुळे आणि गाड्या कमी असल्यामुळे नाही, पण गाड्या चालू होत्या. गाडी ऑलरेडी एक आता तिथे तिकीटसाठी काउंटर क्लोज झालेलं होता आणि ऑलरेडी एक गाडी फुल होती. सो आम्ही आता वेट नाही करू शकत होतो आणि आम्ही कॅरियर पण आणायचं विसरलो, त्यामुळे आमची खूप जास्त वाट लागली होती, कारण इतका वेळ कंटिन्यू चालायचं पण होतं आणि त्यात किकीला पण घेऊन. सो आम्ही निघालो, पण याचा लास्ट गाडीचा टाईम आहे 5 वाजेपर्यंतचा. सो असं आहे जे आम्हाला नाही भेटली. सो आता बघू आम्ही आता पायी पायीच फिरू.
खूप लांब आहे बेटा.
सगळ्यात पहिलेच आम्हाला मोर दिसला जो किकीला बघायचा होता. आता म्हण गाणं, पण खूप लांब आहे यार किकी, तुला समजत आहे का माहिती नाही.
झूम कर, यातून दाखव. हा ते बघ, हे बघ, यात बघ.
हे बघ किकी मोर दिसला, दिसला ना किकी?
कसा नाच.
एवढा लांब आहे, झूम करून. ए मी ना जाते येते, येते कशाला जा? आ तू म्हण त्याला नाच मग.
पिकू इथं दिसला बघ, हे बघ.
का भालू बसलाय
हा आला तर.
ते पाहिजे दिसतंय बघ.
का बघ भालू, तो तिथे बसला भालू. टप्पा इथून दिसू जरा.
यात बघ, यात बघ, यात कॅमेऱ्यात बघ.
हॅलो नको. हा पडलं पड. काय बघू?
बालू
भालू झाला बघून. आता बघू लेपर्ड. हे बघ इथे फोटो आहे, हे बघा फोटो, याला बघू आपण इकडे. ठीक आहे, तुला दिसला? दिसला ना? ते बघ वर चढलाय झाडावर.
टायगर आहे
ते बघ टायगर. आवाज दे ना मग टायगरला.
तो बघ टायगर, आवाज दे.
सायकल उठना
<laughs>
उठला सायकल.
उठला, व्हेरी गुड. हरण आहे का?
आता कुठे आलो Kiki? आता कोण आहे? हरिण आहे ना?
हरिण आहे का किकू?
हो ते बघा
हरिण नाही येते का ते?
हरिण आहे, हरिण. उठ म्हणा Kiki हरिणला.
उठ.
काय करताय हरिण? बाय बाय करा. आता आपण दुसरं बघू. बाय बाय म्हण.
बाबा
काय आहे?
हले नाही.
कुठे आहे हे? हा तुझ्याकडे बघत आहे का?
इकडे
हा
इकडे बघ म्हणा.
इकडे बघ बघ.
ए हरिण,
<laughs>
ए हरिण, इकडे बघ, इकडे बघ म्हण.
एकली बघ.
जोरात आवाज दे त्याला. ए म्हण.
इकडे पा.
तो काय पाहत नाही की तो बघ टायगरला आवाज दे.
ठीक आहे, आवाज दे टायगरला. येत आहे, तिकडे गेलाय.
नाही केव मध्ये आला तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, टायगर दिसला?
आला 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 आला.
तो बघ की टायगर बघ. लपला कुठे लपला? हा बघ.
Kiki आला जवळ.
टायगर बघ, टायगर बघ की कसा आहे का मग? आवाज दे. हे टायगर म्हण. कसा केलं? <laughs> सांभाळून इकडे आला ते बघ, तो बघ व्हाईट टायगर बघ.
चालला तिकडे.
ये इथं समोर आहे. समोर आहे ना.
आताच दिसला आहे तिकडे चालला. चलो चला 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 नेक्स्ट.
ते आलं तो तिकडे बघ. चल समोर चल, ये समोर जा.
खाली बघ, खाली.
समोर बघ, समोर बघ.
किती दिसला?
ते बघ हाती, हाती बिरा दिसला का? दिसला का? कसा करता का हाती? हाती राजा. आवाज दे ना हातीला. काय?
दिली आता.
हाती जल्दी आजा. हाती लायन दिसला? आवाज त्याला.
आजी आली.
हाती आली ना, बघ ना लायन. Kiki पडली. Kiki ला कुठे बू झाला दाखव.
किती बुकट झाला.
अरे बापले, कोणी धक्का मारला का तुला? हा, तिथे बू झाला, धक्का मारला.
चला.
चला आता घरी, चला घरी.
सो अशा प्रकारे आम्ही फायनली Kikiला झूला घेऊन गेलो आणि तिने खरंच खूप एन्जॉय केला. सो आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, good night.